रात्रीचा दैवार इकडं कमी नाही तर आपल्याकडं रानात लई, त्यामुळं बहुतेक गात खाली दुपारनं येईल.
काढा आणि मग आपलं काढा, मग बाकीच्या कोणाचं काढायचं ते काढा.
बाकीच्या कोणाचं नाही, सरीचं ते वावर शिंदेच्या वाट्याने केलेलं ते.
नाही नाही, माणिक दादाचं सैन्याचं काढणार ना, मग त्यांचं दोन एकत्र आपल्या वावरासाठी बसावं लागेल.
सैन्याचं.
मग आपलं काढून त्यांचं काढू द्यायचं, आपलं दोन काढून मग त्यांचं काढायचं.
म्हणून
काय म्हणतात ते?
चालू झाले की.
आपल्या इकडे लाल.
बाबार चालू झालं करा. बाबांचा बैल घ्या.
हिंदूराव ठोंबरे आज पेरत आहेत सोयाबीन. तर आपण कशा पद्धतीने ती पेरणी चालली किंवा त्यांचं आता वय बरंच आहे, ते मार्गदर्शन करतील आपल्याला कशा पद्धतीने यंदा पाऊस होणार आहे आणि किती घाते, कितीला किती वावराला किती बी लागतं, ह्यांचं मार्गदर्शन आपल्याला ते करतील. तर आता बी किती एकराला किती सोयाबीनचं लागतं काय?
बघ आता आम्ही तर पाचशे गुंठ्याला केली.
गुंठ्याला किलो होय, म्हणजे ट्रॅक्टर गतच.
हो.
15 किलो लागेल, 15 गुंठ्याला.
मग आता मसाला बिसाला सर्व आधुनिक पद्धतीचीच पावर आहे. पहिलं तुमच्या काळात मसाला इसकडत असाल तुम्ही.
आता मागेच काढायचा, आता पेरायचा आहे.
होय.
हिरा.
होय, आणि राहिलेला मसाला इसकाडायच लागत असेल.
हो हो, चल चल, हा हा.
तिकडून करणार सुरुवात.
हो, कुठली पेर आहे?
साधारण आता दरवर्षी किती पेरता तुम्ही?
साधारण आम्ही मग 7-8 एकर पुढं पेरतो.
हो, म्हणजे आगुटीला पेरणी, ह्या पेरणीला
त्या पेरणीला कमीत कमी 20 एकर तरी पेरतो दरवर्षी.
दरवर्षी. म्हणजे आपली बैल दरवर्षी चालू आहेत म्हणायचं.
बैल चालू आहे. चल किशन सुंदरी सुंदरी.
आता ह्या नवीन पिढीला आता पोरं तयार झालेत का पेराय बिराय काय?
याला पोरगा तयार आम्ही हो.
होय.
चल, हो. चल. फ्री.
आणि बैल मेन म्हणजे फन धरून चालतात, ही मोठी गोष्ट आहे की दोन माणसं लागत नाही, एक माणूस हाणायला, एक पेरायला, एक मसाला पेरायला, अशी तीन माणसं लागत नाहीत, फक्त दोन माणसावर पावर चालती.
चल. दोन माणसं लागत. दोन
लाकडी बाबर असायची तर ही लोखंडी निघाली.
हो, आता लोकच बाबा.
मग आता कसं काय, लाकडी चांगली होती का लोखंडी?
हो, तशी लाकडीच चांगली होती, पण आता सुतार राहिले नाहीत.
होय, मग आता सुतार राहिलं नाही.
आणि आता म्हणजे कसं आहे, थोड्यात की थोडं सुतारा लाकडीला सारखं गिराक लागायचं, कसं मोडलं पण मोडलं काय नो, ही तर मोडत नाही त्याचं.
हा, मोडलं. हो हो, एकदा बनवली की झालं.
हो, एकदा बनवलं की झाले.
आता हे जुन्या काळातलं ही दिसतंय.
जुन्या काळातले कोणाकडे बघाय बी नाही ते.
हे आता आपल्यात कोण बघाय बी गावणार बघाय नाही ती.
हे आमच्या माझी
हो.
त्याला काय म्हणतात त्याला?
ज्याला कारलं म्हणते तिथं.
कारलं होय.
हा हा, पुढं ती कुरडी असायचं,
पहिलं पुढं बी असायचं तिथं. हा,
खाली येत आहे ना पहिलं. हा.
तिकडं जायचं फिरत फिरत.
ही बाहेरनं का त्याला ही घातली, खीळ घातली.
ते वाजा नसते त्यांना, नुसते अडकावतं बाई.
हा, नुसते वादे अडकवलेत.
नुसते जपणी खेळ टाकली की भागले.
ते एक बॅग टाकली
ठेवायचं म्हणून
मग त्यांचं पण पेरून होईल ना.
चल,
गाडीतनं मोग नाही इकडं आत उचलून ठेव.
हा, आणला वावरात आणला.
ती पेरलं का?
गाडीत नाही ना का?
हो, उचलून बाबा साबर उचलून
जाऊ दे असं.
पाहुणी माणसं तोंबरे म्हणल्या अवघड आहे बाबा ही.
हिर्रा
साहेब कुठे आहेत? फोन करतात नुसतं होय काकी.
हिर्रा सुंदर
अरे घे पटपट, नको बोला येळ घालूस.
ए, आवाज बंद.
पटाक झालं वावर, चांगल्या वावर
कुणाच आहे देतात का वाटे ना आम्हाला बघ.
त्यांच्यातलंच आहे.
भारती माझ्याकडेच वाटते नव्हतं.
आई मला येळ नाही प्यार आहे.
हा, सोयाबीन. सगळं सोयाबीन, सोयाबीन मावळ.
कोण पेरलं ना ऊसाच्या खालची एक कुठे
हा, पेरायचे येते तर
ही एक, ही एक, ही एक, ही नाही पेरता येणार.
गिरे मागणार.
सगळं सोडून आला जाणारे आणा पाहिजे काहीतरी एक
हे बघू शकता, सोयाबीन मध्ये मका उगवती. आता हे मका कडन टाकणार आहे का कशी काय, काहीच काढणार आहे? होय रे.
गोटी टाकायची.
बस बस.
हिर्रा
जरा बैल
सुंदर सुंदर.
सुंदर
सरळ काढ.
सुंदर सुंदर.
आत नको यायला पावलं.